नमस्कार मंडळी, मी ओमकार पवार आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, सर्वप्रथम ज्या प्रकारे तुम्ही आपल्या रजिस्ट्रेशन फॉर्मला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. अहो एवढंच काय, आता तर आपल्या सरावाला सुरुवात देखील झालेली आहे. मंडळी, gudhipadwa म्हटलं की जल्लोष हा आलाच आणि gudhipadwaच्याच दिवशी आपण लेझिम, दंडकाठी, वेशभूषा अशा अनेक सांस्कृतिक कलाकृतींचे सादरीकरण करीत असतो. आणि कौतुकास्पद बाब म्हणजे यंदा तर आपल्या शोभायात्रेला तब्बल पंधरा वर्ष पूर्ण होणार आहेत. आणि या एवढ्या वर्षांचा प्रवास, हा एवढ्या वर्षांमधला सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यामागे जर का कोणाचा सिंहाचा वाटा असेल तर तो मात्र आपल्या कलाकार मंडळींचा. मित्रांनो, हीच ती कलाकार मंडळी आहेत जी gudhipadwaच्या निमित्ताने आपला महाराष्ट्राचा वारसा आणि मराठी संस्कृती जपण्याचा सदैव प्रयत्न करीत असतात. आणि म्हणूनच अशाच कलाकार मित्र मंडळींना जाणून घेण्यासाठी आपण इंस्टाग्रामवर एक मुलाखतीचा सत्र चालू करत आहोत, ज्याचं नाव आहे अंतरंग कलाकारांचे. तसं बघायला गेलं तर जेव्हा या शोभायात्रेची सुरुवात झालेली तेव्हा माझ्यासारखी अनेक लोक आपल्या शालेय जीवनातच होती. पण आज कोणी फायनल इयरला आहेत, बरेच लोक जॉबला आहेत, काही लोक तर विवाहित सुद्धा आहेत, तरी सुद्धा या शोभायात्रेत अगदी आनंदाने आणि उत्साहाने सहभागी होत असतात. अहो एवढंच काय, तर महिनाभर या शोभायात्रेसाठी सराव करायला येतात. चला तर मग अशाच अवलिया कलाकारांना भेटूयात आणि त्यांचे अंतरंग जाणून घेऊयात. जल्लोष नववर्षाचा, सोहळा मराठी संस्कृतीचा.
वर्षी मी आली लेझिममध्ये, म्हणजे सहभाग घेतला, त्याच वर्षी नेमकं कोविड आलं आणि आम्ही दोन आठवडे मस्त प्रॅक्टिस केली, सगळं सेट झालं आणि हां, खूप मन लावून.